जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्टच्या बेस कॅम्पवर भारतीय शास्त्रीय नृत्य bharatanatyam सादर करण्याचा ऐतिहासिक उपक्रम कोल्हापूरच्या तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यमनं यशस्वी केला. थंडी, बर्फवृष्टी आणि उंच हिमालयीन वातावरणात नृत्य सादर करून या नृत्यांगनांनी शास्त्रीय कलेला जागतिक व्यासपीठ दिला. हा उपक्रम जगातील पहिला असल्याचा दावा संस्थेचे संस्थापक गुरु नृत्यचंद्रिका संयोगिता पाटील यांनी केला आहे.
आणि आम्ही तिथे तीन ठिकाणी डान्स केला. सगळ्यात पहिल्यांदा थेंगबोचे मोनेस्ट्रीला केला. तिथे गणपती स्तुती सादर केली, महागणपती. तर ते साधारण बारा हजार सहाशे सत्याऐंशी फुटांवरती होतं. अ, त्यानंतर आम्ही पुढचा परफॉर्मन्स केला तो कालापठारच्या अलीकडे केला, म्हणजे कालापठारच्या रूटवरच केला. आणि त्यानंतर तिथे आम्ही शिवश्लोक सादर केला आणि मग फायनलला आम्ही ई बी सीला परफॉर्म केलं सतरा हजार फुटांवरती, सतरा हजार दोनशे. आणि तिथे आम्ही एक मी पहिल्यांदा सोलो परफॉर्मन्स केला, अ, जो की श्रीरामस्तुती होता. आणि त्यानंतर अ, आम्ही चौघींनी मिळून भज गोविंदम ही कृष्ण स्तुती सादर केली. चा चारही डान्स हे आम्ही ट्रेडिशनल म्हणजे भरतनाट्यमच्या ट्रेडिशनल पद्धतीनंच केलं आणि पूर्ण अटायरमध्ये केलं. ट्रेकिंगचा काही भाग आम्ही आम्ही हा अ, आट- भरतनाट्यमच्या कॉस्ट्युममध्येच केला होता, त्यामुळे आम्ही कॉस्ट्युममध्येच शेवटचा टप्पा केला आणि तिथे डान्स केला आणि पुन्हा परत आलो.
कोल्हापूरमधील सतरा ध्येयवेडे मंडळी तेवीस ऑक्टोबर रोजी एव्हरेस्ट बेस कॅम्प सतरा हजार सहाशे पन्नास फूट आणि काला पठार अठरा हजार दोनशे फूट मोहिमेसाठी रवाना झाले होते. यामध्ये नामांकित डॉक्टर, व्यावसायिक आणि कलाकारांचा समावेश होता. ट्रेक दरम्यान एकूण तीन ठिकाणी bharatanatyam सादर करण्यात आलं. थेंगबोचे मॉनेस्ट्री तेरा हजार फूट, एव्हरेस्ट बेस कॅम्प आणि काला पठार या ठिकाणी नृत्य सादर करून एव्हरेस्टला मानवंदना देण्यात आली. गुरु संयोगिता पाटील आणि त्यांच्या शिष्या दिव्या वारके, मिताली महाराज व प्रांजल दळवी या चार नृत्यांगणांनी हा साहसपूर्ण उपक्रम पार पाडला.
ॲक्लोमटायझेशन म्हणतात आणि ते ॲक्लोमटायझेशन तिथं गेल्यानंतर म्हणजे अठरा हजार फुटावरती डान्स करायचा आहे तर अठरा हजार फुटावर गेल्यानंतर ॲक्लोमटायझेशन होत नाही. ॲक्लोमटायझेशन प्रोसेस ही नऊ हजार फुटापासून सुरू झालेली असते. त्याच्यामध्ये आमचे काही ॲक्लोमटायझेशन स्टे येतात, जसा डिंगबोचेमध्ये होता, नामचे बाजारमध्ये होता. सर्टन उंची गेल्यानंतर तिथं आणि रोजच्या याच्यामध्ये ज्या मुवमेंट्स आपण घेतोय त्याच्यामध्ये सगळ्यांचं त्या वातावरणाशी त्या उंचीवर जुळवून घेण्याची जी शरीराची प्रक्रिया आहे ती खूप चांगल्या पद्धतीनं ऍक्टिव्हेट करून घेतलेली होती. आणि त्याच्यानंतर थँगबोचेचा जो डान्स होता तो त्याचीच एक प्रॅक्टिस होती. तिथं ज्यावेळेस त्यांनी सहा सात मिनिटाचा परफॉर्मन्स केला त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की यांच्या साधारण कपॅसिटी कशा आहेत आणि त्या पुढच्या ह्याच्यासाठी ज्यावेळेस त्यांना अठरा हजार फुटावर परत डान्स करायचा आहे त्यावेळेस काय करायचं, या सगळ्या गोष्टींची सांगड घालण्यासाठी. आणि त्याचबरोबर थँगबोचे ही खुंबू व्हॅलीमधली सगळ्यात पवित्र मॉनेस्ट्री आहे. एव्हरेस्टला जी लोक जातात ती सगळी थँगबोचे मॉनेस्ट्रीमध्ये प्रार्थना करतात आणि मग तिथूनच एव्हरेस्ट मोहिमेसाठी जात असतात. आणि म्हणून पहिला परफॉर्मन्स तिथं केला, ती आमची पहिली ॲक्लमटायझेशनची डान्सची पायरी होती. आणि शारीरिक तयारी ती प्रत्येक कॅम्प वाईज, कारण गोरक्षेपला पोचण्यापूर्वी आमचे जवळजवळ आठ मुक्काम होते. ते आठ मुक्काम जे आहेत ते शारीरिक तयारीच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचे.
तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यमनं आधीही विविध अनोख्या ठिकाणी नृत्य सादरीकरण केलं. एव्हरेस्ट बेस कॅम्पवरचा हा उपक्रम मात्र त्यांच्या उपक्रमातील एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. शास्त्रीय नृत्याला जागतिक ओळख मिळवून देणाऱ्या या उपक्रमामुळे कोल्हापूरची ओळख आता हिमालयापर्यंत पोहोचली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.